बाळापूर येथील श्री बयामाता यात्रा उत्सव उत्साहात, 12 गाडा ओढत भाविक नागरिक झाले सहभागी. धुळे शहरालगत असलेले बाळापूर पागणेचे ग्रामदैवत श्री बयामाता उत्सव संपन्न. सालाबादाप्रमाणे यावर्षी बाळापूर येथे आज दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर पार पडला. तर या वर्षीचा 12 गाड्या ओढण्याचा मान हिलाल पाटील यांना देण्यात आला. तर यावेळी सेक्रेटरी भूषण पाटील, राहुल पाटील, पितांबर पाटील, फकीराप्पा पाटील, माजी नगरसेवक संदीप पाटील, दिनेश पाटील, पिंटू पवार, सर्व पदाधिकारी यांच्या सहकार्याने व ग्रामस्थांच्या सहकार्याने 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. तरुण मित्र मंडळ यांचेही सहकार्य लाभले.
सतत 12 गाड्या ओढण्याचं काम चालू असतं. प्रत्येक वेळी प्रत्येक एक नागरिक नवीन भाविक तयार केलेला असतो. त्यांना मान दिलेला होता एक दिवसासाठी 12 गाड्या ओढण्याचा. यावर्षी आपल्या भाऊंना मान दिलेला होता. तर सुखरूप दरवर्षी 12 गाड्या सुखरूप ओढल्या जातात, यावर्षी पण सुखरूप ओढले गेलेले आहेत. आई बयामाई कृपेने आजपर्यंत कुठेही काही अडथळा आलेला नाही. संपूर्ण 12 गाड्याची ओढले पूर्ण ग्रामस्थ, बाळापूर पागणे परिसरातील सर्व ग्रामस्थ, सर्व नागरिक, भाऊबंदी, सर्व लोकांचं सहकार्य असतं, त्यांच्यावर हे 12 गाड्या ओढले. पितांबर दादा असतात आणि दरवर्षी कोणीतरी एक नवीन माणसाला मान दिलेला असतो. याप्रमाणे ही रूढी परंपरा सतत पुढे चालू आहे. हिरालाल यशवंत पाटील बाळापूर यांचं यावर्षीचे मानकरी हिरालाल यशवंत पाटील यांना मान मिळालेला होता. खूप 12 गाड्या ओढले गेले.